कोकणात म्हणा किंवा गोव्यात म्हणा नेहमीच ताजे मासे मिळतात. दोन्ही भागात माशाचं कालवण थोड्याफार प्रमाणात सारखंच बनवलं जातं. तर आज आपण गोव्याच्या पद्धतीत रावस माशाचं कालवण म्हणजेच गोव्याच्या भाषेत हुमण करणार आहोत. त्यात एक असं जिन्नस घातलं आहे ज्यामुळे कालवणाची चव अजूनच चांगली होते. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. रावसचं कालवण करायला इथे मी 2 कश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. ह्या कश्मीरी मिरच्यांनी फक्त रंग येणार. आणि 4 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्यामुळे कालवणाला खूप टेस्ट चांगली येणार. तर ह्याचे देठ मोडून घ्यायचे. ह्याचे देठ मोडून घेतले. आता ह्या मिरच्या एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. कोमट पाणी घातल्याने मिरच्या लगेच भिजून येणार. आपल्याला जर लवकर वाटण लवकर करायचं असेल तर असं गरम पाण्यामध्ये मिरच्या भिजून घ्यायच्या. हे बाजूला ठेवायचं आहे. आता त्यामध्ये अख्खे मसाले लागणार आहेत. 1 टेबलस्पून धणे, अर्धा टेबलस्पून जिरं, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा बडीशेप म्हणजेच अर्धा टेबलस्पून बडीशेप. इथे पाव चमचा मेथी घेतली आहे. मेथी आणि बडीशेपने कालवणाला खूप छान टेस्ट येते. 4 काळी मिरी घेतली आहे. हे सुद्धा गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. मिरची आणि हे अख्खे मसाले एकदम मिक्सरला वाटून घ्यायचे. दुसरे इथे एका कांद्याचा पावभाग कांदा घेतला आहे. 4 लसूण पाकळ्या, इथे 2 लसूण पाकळ्या मोठ्या आहेत आणि 2 छोट्या आहेत. अर्धा इंच आलं, चवीप्रमाणे मीठ आणि इथे चिंच घेतलं आहे. हे साधारण 1 ते 1.5 चमचा चिंच आहे. चिंचसुद्धा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा कोळ चांगला निघून येईल. हे सगळं आता बाजूला ठेवायचं आहे. मिरची, धणे आणि हा अख्खा मसाला सगळा वाटून घ्यायचा आहे. आता इथे हा एवढा साधारण नारळ आहे, तो फोडून घेतला आहे. मिरची भिजते तोपर्यंत हे खोबरं खाऊन घ्यायचं, म्हणजे आपलं कालवण लगेच तयार होणार. खोबरं खाऊन झालंय. माशाचं कालवण करताना जो खोबऱ्याचा पांढरा भाग आहे तोच घ्यायचा, आतला लालसर भाग आहे तो घ्यायचा नाही. त्याने माशाच्या कालवणाला चांगला रंग येतो. आणि माशाचं कालवण करताना नारळ नेहमी शक्यतो कोवळा नारळ घ्यायचा. हा नारळ जास्त जुना पण नाही आणि ओला पण नाही आहे, त्याचं खोबरं मध्यम आलं आहे. शक्यतो ओलसर नारळच घ्यावा. जेवढा ओला नारळ घेऊ तेवढं आपलं कालवण चवीला चांगलं होतं. एवढं खोबरं खाऊन घेतलं आहे. तर साधारण ही जी आपली रेग्युलर घरातली वाटी असते त्या वाटीच्या प्रमाणे ही 1 वाटी, आणि ही अर्धी वाटी एवढं खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. हे एवढं 1.5 वाटी खोबरं मी घेतलं आहे. जसं मी माप सांगितलं त्याच मापाने घ्या. एखाद्या वेळेला खोबरं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालतं. फक्त आपल्याला किती तिखट हवं आहे त्यावर डिपेंड आहे. मिरची कमी जास्त आपण किती तिखट हवी ती कमी करू शकतो. इथे मी छोटे 2 रावस घेतलेले आहे. बाजारातूनच साफ करून आणले. मीठ लावून मासे बाजूला ठेवलेले आणि मग त्याचं वरची ही जी खवलं आहे ती काढून घेतली. ती आता इथे खवलं दिसत नाहीये. 2-3 वेळा साफ करून घेतली आहे. मच्छीच्या कालवणाला डोक्याचा भाग आणि शेपटीचा भाग घालायचा. डोक्याच्या भागाला खूप चांगली चव असते. रावस मासा खायचे खूप फायदे आहेत. केसवाढीसाठी सुद्धा हा मासा चांगला उपयुक्त आहे. अमिनो ॲसिड असल्यामुळे शरीराच्या विकासासाठी हा मासा खूप चांगला उपयुक्त आहे. आता हे मी सगळे असे साफ करून घेते. 2-3 वेळा धुवून सुद्धा हे पाणी आणि असं हे खवलं बाकी राहिले आहेत. या माशांच्या पाण्याने फुलझाडांना चांगलं खत मिळतं. हे पाणी फेकून न देता जवळपास आपली झाडं असतील तर त्यामध्ये हे पाणी घालायचं. तर इथे कढीपत्त्याचं झाड आहे, तर कढीपत्त्याच्या झाडाला मी माशाचं पाणी घालते. इथे पुढे गोकर्णाचं झाड आहे, त्याला सुद्धा पाणी घालते. माशाचं पाणी फुलांच्या झाडाला घातलं की त्याची चांगली वाढ होते. आता इथे मला कढीपत्ता हवा आहे, कढीपत्ता सुद्धा मी थोडा काढून घेते. ताजा ताजा कढीपत्ता. 1 तास होऊन गेलाय, मिरच्या चांगल्या भिजल्या आहेत, आता वाटायच्या आहेत. धणे जिरं भिजवलं होतं ते सुद्धा एकदा चांगलं पाण्यातून काढलं, ते सुद्धा ह्यामध्ये वाटायला घालायचं आहे. कांदा, लसूण, आलं आणि थोडंसं मीठ. मीठ आधी माशांना लावलेलं आहे तर मीठ चवीप्रमाणे घ्यायचं आहे. हे आधी थोडं मिक्सरला वाटून घ्यायचं. ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. मिरच्या अर्ध्या वाटून घेतल्या आहेत, त्यामध्ये हे आपलं खोबरं घालायचं आहे. आता ह्यामध्ये नारळ फोडल्यानंतर जे नारळाचं पाणी आलं होतं ते ह्यामध्ये घालायचं आहे. जर नारळ ओला असेल किंवा नवीन असेल आणि नारळ फोडल्यानंतर असं जर पाणी आलं तर नारळाच्या पाण्याची चव घेऊन बघायची. नारळाचं पाणी गोड असेल तर असं खोबऱ्यामध्ये ॲड करायचं आणि मिक्सरला वाटायचं. असं वाटण केल्याने वाटणाला खूप छान चव येते आणि माशाचं कालवण खूप सुंदर होतं.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलाय. कोकणामध्ये काही भागांमध्ये असं बडीशेप, धणे, मेथी घालून खोबऱ्याचं वाटण करतात. काही ठिकाणी फक्त कांदा, लसूण, खोबरं आणि मिरचीच घालतात. जसं जसं गाव बदलतं तसं तसं थोड्याफार फरकाने ह्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये थोडासा चेंज असतो. गोवन पद्धतीत करते म्हणून मी चिंच वापरले, तर चिंच न वापरता इथे टॅमॅटोसुद्धा वापरू शकतो, जसं आपल्याला आवडेल तसं. कारण नेहमी नेहमी टॅमॅटोचं सार करून टॅमॅटो घालून कालवण बनवून कंटाळा आला असेल असं कधीतरी अशा पद्धतीमध्ये सार किंवा कालवण करून खायचं. वेगळी टेस्ट लागली की दोन घास आपण जास्तच खातो. आता हे वाटून झालंय, आता फोडणी करायला घेऊया. इथे मी कालवणाला फोडणी द्यायला पातेलं गरम करत ठेवलंय. इथे थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाहीये. खरं म्हणजे मच्छीच्या साराला तेल घालत नाहीत, जे आपलं वाटण असतं तेच तसंच डायरेक्ट फोडणीला घालतात. मच्छीचं कालवण करायची प्रत्येक घरी वेगवेगळी पद्धत आहे. मध्ये मच्छीच्या साराला शक्यतो कढीपत्ता घालत नाही, आपल्या चवीवर आहे आपल्याला घालायचं की नाही ते. तर इथे मी कांदा लसूण वगैरे काही घालत नाही आहे, तर कढीपत्ता घालते, कारण वेगळी चव हवी आहे मच्छीच्या कालवणाची म्हणून मी घालते. इथे कढीपत्ता नाही घातला तरीसुद्धा चालेल. इथे पाहिजे असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण बारीक चिरून घालू शकता. कढीपत्ता जास्त लाल व्हायला द्यायचा नाहीये. आता इथे जे वाटलेलं वाटण आहे ते सगळं घालायचं आहे. गॅस मोठा ठेवलाय. माशाच्या कालवणाला जास्त तेल नाही घातलं तरीसुद्धा ते छान लागतं, कारण आपण एवढं खोबरं घातलेलं असतं त्यामुळे तेल घालायची गरज नाही. इथे गोडं तेलाऐवजी खोबरेल तेल घालून केलं तरीसुद्धा माशाचं कालवण खूप छान लागतं. आता ह्या वाटणाला चांगली उकळी यायला द्यायची आहे आणि ह्या वाटणामध्ये थंड पाणीच घालायचं आहे, गरम पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातलं की त्याची साराचं टेक्स्चर बिघडून जातं. आता हे चांगलं उकळी यायला द्यायचं आहे. किती पातळ हवं ते तुमच्याप्रमाणे पाणी घालायचं आहे, कमी जास्त पाणी किती हवं ते घालायचं आहे. आता कालवणाला उकळी यायला लागली आहे. इथे मी 4 तिरफळं घेतली आहेत. ही तिरफळं जर समजा तुम्हाला खोबऱ्यामध्ये वाटायची असेल तर तुम्ही खोबऱ्यात वाटू शकता, पण ती जास्त वाटली गेली की मच्छीचं कालवण कडवट लागतं, म्हणून हे जराशी थोडीशी दरदरीत वाटून घ्यायची, नाहीतर मग अशी वेगळी बाजूला थोडी वाटून घ्यायची. आता ही मी वाटून नाही घेतली आहे, अशीच घालते, त्यामुळे जेवढाच तेवढाच ह्याचा वास लागतो. जास्त तिरफळं घातली तरीसुद्धा ते साराची टेस्ट तेवढी चांगली लागणार नाही. माशाला जो एक हिरवस हिमूस वास असतो तो घालवण्यासाठी आपल्याला ही तिरफळं घालायची आहे. आता ही उकळी आली आहे, त्यामध्ये मी तिरफळं घालते. तिरफळ घातल्यानंतर मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, त्याच्यातला हे वरची चिंच काढते.
हा चिंचेचा कोळ घालायचा आहे. आपण गोवन पद्धतीत करतोय म्हणून हा चिंचेचा कोळ घालतोय. खूप सुंदर होतं हे कालवण. आता उकळी आल्यानंतर इथे मासे सोडायचे. हे शेपटीचा भाग घालते, नंतर हा डोक्याचा भाग घालते. मासे उकळायला जास्त वेळ लागत नाही, ते पटकन होतात. तर इथे मी थोडेच मासे घातलेले आहेत, सगळे नाही घातलेत. आता इथे मी राहिलेलं मीठ आहे ते घालते. तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. 5 मिनिटात मासे शिजून होतात. असा मासा वर आला की समजायचं की आपले मासे चांगले शिजलेले आहेत आणि मासे जास्त शिजायला द्यायचे नाही. फक्त 5 मिनिटांमध्ये हे मासे चांगले शिजून येतात. आता मी गॅस बंद करते. हे झाले आहेत, सर्व करून घेऊया. इथे रावस माशाचं गरमागरम कालवण तयार आहे. अर्धी तयारी आधी केली तर 10 मिनिटात माशाचं कालवण तयार होतं.
कालवणात बडीशेप आणि मेथी घातल्याने कालवणाला गोडसरपणा आणि मिरची आणि मिरीचा तिखटपणा, त्यातच नारळाचं गोड पाणी, यामुळे कालवणाची चव अगदी बॅलन्स आंबट तिखट गोड अशी होते. चवीला खूप छान असे कालवण चपाती किंवा भाकरीसोबत खायचे. इथे मी थोडे माशाचं कालवण आणि मासे फ्राय केले आहे. भातासोबत तर हे कालवण अप्रतिम लागतं. नेहमी रोजच्यापेक्षा वेगळं कालवण करून खाल्लं तर 2 घास जास्तच जातील. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.